आज एक नवीन खेळ खेळणार आहे आपण. हं? खेळाचं नाव काय आहे? काय ठेवताय खेळाला नाव द्या तुमच्या ह्याच्याने. आ सांगा पटकन.
संख्या वाचन.
तिरकस संख्या वाचन.
तिरकस संख्या वाचन.
हा, तिरकस संख्या वाचन. हा, आता तुम्हाला दिसतंय का इथं काय केलेलं आहे मी? संख्यांवर काय लावलेले? डब्बे लावलेले. बोल नको. या संख्यांवर डब्बे लावलेले. मी ज्याला सांगेल त्याने मला या संख्या अचूक वाचून दाखवायच्या आहेत. बोट ठेवून हा प्रत्येकाला वाचन करायचे आहे. आज आपण हे एक नवीन शैक्षणिक साहित्य वापरून संख्या वाचन घेणार आहोत. या संख्या वाचनाच्या खेळाला आपण नाव देणार आहे तिरकस संख्या वाचन. काय करतोय आपण? तिरकस संख्या वाचन करणार आहे. तर आता आपल्याला अचूक संख्या वाचन कोण करून दाखवतो तुमच्यापैकी? चला, सावनी तर सावनी. सावनी मोठ्याने वाचशील हं? फक्त डब्यांमधल्या, हे डब्बे लावलेले आहेत ना मी, हे डब्यांमधलेच संख्या वाचन करायचे आहे.
बारा, एकवीस, तेवीस, बत्तीस, चौतीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस,
हम्म. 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 हम्म.
चोपन्न, छप्पन, पासष्ट,
हम्म. हम्म. हम्म.
सदुसष्ट,
हम्म.
शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, सत्याऐंशी,
हम्म. व्हेरी गुड. शाबास.
एकोणनव्वद,
व्हेरी गुड.
अठ्ठ्याण्णव, शंभर.
व्हेरी गुड. शाबास. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. एकदम छान. वा वा वा, काय टीम आहे. छान छान छान.